मंडळी, आतापर्यंत आपण आपल्या विषयच भारी चॅनलच्या माध्यमातून पर्ल्स, कडकनाथ कोंबडी, चेन मार्केटिंग, शेअर मार्केट, पोन्झी स्कीम्स, इबिझ, महादेव app, रमी गेम्स, fantasy apps, विजय माल्या, नीरव मोदी, हर्षद मेहता, तेलगी, रॉयल ट्विंकल अशा अनेक घोटाळ्यांची माहिती घेतली. मागच्या आठवड्याभरापूर्वी सुद्धा आपण झारखंडची I A S पूजा सिंघल हिनं चार हजार कोटींचा घोटाळा कसा केला याची संपूर्ण केस स्टडी जाणून घेतली. पण त्या व्हिडिओवर बऱ्याच जणांनी मैत्रेय घोटाळ्याबद्दल माहिती सांगा अशा कमेंट केल्या. त्यानंतर मग आम्ही ह्यो मैत्रेय घोटाळा नेमका काय त्याचा रिसर्च सुरू केला. जसजसं घोटाळ्याच्या आणखी तळात गेलो तसं जाणवलं की त्या मैत्रेय घोटाळ्यात विदर्भ आणि मराठवाड्यातल्या जवळपास वीस लाख कुटुंबांना आर्थिक फटका बसलाय आणि अद्याप त्यांचे पैसे रिकवर झालेले नाहीयेत. पण मग एवढ्या मोठ्या प्रमाणात हा घोटाळा नेमका झाला कसा? मैत्रेय कंपनीच्या स्कॅमचा खरा मास्टरमाइंड कोण? काय आहे दोन हजार शंभर कोटींचा मैत्रेय घोटाळा? लोकांना त्यांचे पैसे परत मिळणार आहेत का? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे आपली लोक पैशाबद्दल जरा जास्तच कॉन्शियस असतात. पण जेव्हा एखादा ठग माणूस त्यांना एक का डबल किंवा हाय रिटर्नच्या स्कीमा सांगतो तेव्हा त्यांचा हा कॉन्शियसनेस कुठं जातो काय माहीत. म्हणजे जरा कोणी तुमच्या पाचाचं दहा हजार करतो म्हणलं की बरीच लोक मागचा पुढचा विचार न करता डोळं झाकून त्याच्यावर विश्वास टाकतात आणि पुन्हा कंगालून बसतात. असो, तर हे मैत्रेय कंपनीचं प्रकरण पण याच हाय रिटर्न स्कॅम प्रकरणात मोडतंय. पण याची सुरुवात कशी झाली तर ऐका. मधुसूदन सतपाळकर नावाच्या व्यक्तीने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मैत्रेय सर्व्हिसेस नावाची कंपनी विरार इथं स्थापन केली. कंपनी स्थापन करण्यापूर्वी मधुसूदन सतपाळकर हे एका खाजगी कंपनीत नोकरीला होते. सतपाळकर हे त्या कंपनीचे चेअरमन तथा कार्यकारी संचालक होते. तर त्यांची पत्नी वर्षा सतपाळकर या देखील मैत्रेय सर्व्हिसेसच्या संचालक होत्या. मैत्रेय सर्व्हिसेस ही एक प्रकारची चिटफंड कंपनी होती आणि ती त्याच्या गुंतवणूकदारांना दामदुप्पट स्कीम अंतर्गत पैसे गुंतवायला सांगायची. म्हणजे ठराविक काळानंतर ठराविक व्याजदरानं गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळणार असा सगळा कुटाणा. पर्ल्स आणि रॉयल ट्विंकल क्लब कंपन्यांनी सुद्धा कधी काळी अशाच प्रकारच्या एक का डबल स्कीमा आणून लोकांना बाटलीत उतरवलं होतं. बरं, असं नाही की सुरुवातीपासूनच मैत्रेय कंपनीनं लोकांना गंडवलं होतं. इतर चिटफंड कंपन्यांसारखं मैत्रेयनं सुद्धा लोकांना भरपूर रिटर्न्स देऊन पैसे माघारी दिले. दुपटीनं पैसे माघारी मिळू लागल्यावर हळूहळू लोकांनी आपापल्या नातेवाईक आणि पाहुण्या रावळ्यांना मैत्रेयबद्दल सांगायला सुरुवात केली. कंपनीची जबरदस्त माउथ पब्लिसिटी झाली आणि कंपनीनं पुढं विरार सोडून संपूर्ण महाराष्ट्रात हातपाय पसरायला सुरुवात केली, खास करून मराठवाडा आणि विदर्भात.
वेगवेगळ्या ठिकाणी मैत्रेय कंपनीनं त्यांची ऑफिसेस उभी केली आणि त्यांच्या दाम दुप्पट स्कीमची जोरात पब्लिसिटी केली. सगळं सुरळीत चाललं होतं, पण दोन हजार चार साली मधुसूदन सतपाळकर यांचं निधन झालं. त्यानंतर मैत्रेय सर्व्हिसेस कंपनीचा पदभार त्यांची पत्नी वर्षा सतपाळकर यांच्या खांद्यावर आला. वर्षा यांनी पुढे त्यांचे बंधू जनार्दन परुळेकर यांनाही कंपनीचं संचालक केलं. पण दुर्दैवानं दोन हजार आठ मध्ये मैत्रेय कंपनी बंद पडण्याच्या मार्गावर आली. पण त्या कंपनीची अस्ताकडे चाललेली वाटचाल वर्षा सतपाळकर आणि जनार्दन परुळेकर यांनी हेरली आणि त्याच काळात त्यांनी मैत्रेय समूहाच्या वतीनं मैत्रेय प्लॉटर्स व स्ट्रक्चर्स नावानं दुसरी कंपनी स्थापन केली. पण नंतर दोन हजार तेरामध्ये ती कंपनी सुद्धा बंद झाली. त्या कंपनीत लोकांचे अडकलेले पैसे परत करण्यासाठी वर्षा सतपाळकर यांनी पुन्हा मैत्रेय रिएटल्स अँड कन्स्ट्रक्शन्स या नावानं तिसरी कंपनी स्थापन केली. पण त्या कंपनीत त्यांनी आपले बंधू परुळेकर यांच्याऐवजी अजित पाठारे व ज्ञानेश्वर वैद या दोघांना संचालक बनवलं. म्हणजे एका पाठोपाठ तीन कंपन्या डबघाईला आल्या. पण वर्षा सतपाळकर यांनी लोकांकडून पैसे उकळण्यासाठी नवनवीन आयडिया शोधून काढल्याच. मैत्रेय ग्रुपच्या कंपन्यांचं जाळं काय होतं हे तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. तर बघा, इतकं मोठं साम्राज्य वर्षा यांनी उभं केलं होतं, पण ते सगळं लोकांच्या कष्टाच्या पैशावर. दरम्यानच्या काळात त्यांनी धुळे, नाशिक, जळगाव, अमरावती, बीड, जालना, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी हॉटेल, रिसॉर्ट्स, गृहप्रकल्प उभारले होते. एका रिपोर्ट्सनुसार मैत्रेय कंपनीला महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आल्यामुळं लोकांचा त्या समूहात पैसे गुंतवण्याकडे ओढा वाढला होता. अगदी मिनिमम दोन हजारापासून मॅक्झिमम दोन लाखांपर्यंत लोकांनी मैत्रेयच्या स्कीममध्ये पैसे गुंतवले होते. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर मैत्रेयनं वीस लाखांपेक्षा जास्त लोकांना गाळाला लावलं होतं. ज्या काळात मैत्रेय कंपनीची ग्रोथ वेगानं होत होती तेव्हा त्यांनी राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात गच्च प्रॉपर्टी विकत घेतली. काही ठिकाणी जमीन विकत घेऊन ती डेव्हलप सुद्धा केली होती. अगदीच काही उदाहरणं द्यायची म्हटलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण, देवली इथं दीड कोटींचे गाळे, जळगाव जिल्ह्यातील मेहरून इथलं हॉटेल मैत्रेयास किंमत अंदाजे तीस कोटी, हॉटेलला लागून असलेला लॉन किंमत छप्पन्न लाख, कोपरगावमधला एकशे त्र्याऐंशी चौफुटाचा गाळा किंमत बत्तीस लाख, ठाणे जिल्ह्यातील कळवा इथं एक्कावन्न पूर्णांक बारा चौमीटर आकाराचे गाळे किंमत अकरा लाख वीस हजार आणि या उपर मुंबईमधील खार भागात असलेले अपार्टमेंट, सांगलीमधील अपार्टमेंट, कर्नाटकमधील अतनी येथील रहिवासी संकुल, शिर्डी येथील ब्रह्मयोग संकुल, मुंबईला लागून असलेला अरण्य परिसर, गुजरातमधील बडोदा शहरात बांधण्यात आलेले एकशे वीस बंगले, त्या एका बंगल्याची किंमत जवळपास कोटींच्या घरात आहे. मुंबईतील भोईसर परिसरात मामाचा गाव नामक रिसॉर्ट आणि मिनरल वॉटरची कंपनी अशी मैत्रेय समूहाची जवळपास शंभर ते दीडशे कोटींची मालमत्ता घोटाळ्यानंतर अमरावती आर्थिक गुन्हे शाखेनं उघड केली होती. असं म्हणतात दोन हजार पंधरा पर्यंत कंपनी लोकांना चांगले रिटर्न्स देत होती. गुंतवणूकदारांना रक्कम गुंतवल्यास भूखंड, विमा कवच देण्याचं आश्वासन कंपनीने दिलं होतं. जमिनीच्या प्लॉटपायी दिवसाला शंभर रुपये कमावणाऱ्या मजुरांनी सुद्धा आपल्या सुखी भविष्याचं स्वप्न पाहून मैत्रेय कंपनीत गुंतवणूक केली होती. लोकांना भाबडी आशा होती, पण जुलै दोन हजार पंधरा नंतर कंपनीनं परतावा दोन महिने उशिरा देणं सुरू केलं. त्यानंतर कंपनीचे वासे फिरले आणि काही काळानं गुंतवणूकदारांना पैसे देणं बंद करून हजारो कोटींचा गंडा घातला. खरं तर मध्यमवर्गीयांनी त्यांच्या पोटाला चिमटा काढून भविष्याच्या तरतुदीसाठी त्यांच्या कमाईतील रकमेचा काही हिस्सा बचत म्हणून Maitreya plotters and constructions private limited, Maitreya reactors and constructions private limited या कंपनीत गुंतवला होता. वेगवेगळ्या जिल्ह्यात त्यांच्या शाखा होत्या. त्या शाखांमध्ये जाऊन लोक पैसे गुंतवायचे. लोकांना कंपनीपर्यंत आणण्यासाठी काही एजंट सुद्धा नेमले होते. पण ठेवीची मुदत संपल्यानंतर कंपनीकडून कुठल्याही स्वरूपाचा परतावा गुंतवणूकदारांना देण्यात आला नाही. ठेवीच्या रकमेसाठी कागदपत्रांची वेळोवेळी पूर्तता केली तरीही लोकांना त्यांची रक्कम परत मिळाली नाही. शेवट शेवट लोक दाम दुप्पट सोडा, आमची मुद्दल माघारी भेटली तरी खूप आहे अशी कंपनीकडे विनवणी करायला लागले होते. पण मैत्रेयनं सपशेल हातवर केले. आपल्यासोबत फ्रॉड झालाय हे कळल्यावर लोकांनी सर्वात पहिल्यांदा एजंट लोकांना धरलं. काही ठिकाणी लोकांनी एजंट लोकांना मारल्याच्या घटनाही समोर येऊ लागल्या. नातेवाईक आणि पाहुण्या रावळ्यात आपलं हसू होऊ नये म्हणून काही एजंट लोकांनी टोकाची पावलं सुद्धा उचलली. दरम्यान पुढे परिस्थिती हाताबाहेर गेल्यावर लोकांनी कंपनी विरोधात थेट पोलीस स्टेशनला जाऊन फसवणुकीचे गुन्हे नोंदवले. जालन्यातून सात हजार, अमरावतीमधून अकरा हजार, जळगावातून साडेसात हजार लोकांनी मैत्रेय कंपनी विरुद्ध तक्रारी दाखल केल्या होत्या. बीडमध्ये चाळीस हजार लोकांचे संसार या मैत्रेयमुळे उद्ध्वस्त झाले. पुढे वाढत्या तक्रारीनंतर पोलिसांनी मैत्रेय कंपनीच्या संचालक वर्षा सतपाळकर यांच्या घरी धाड टाकून त्यांना अटक केली आणि मैत्रेयच्या सगळ्या काळ्या धंद्यांचा कसून तपास केला. पोलिसांनी धाड टाकायच्या आधीच त्यांचे बंधू जनार्दन परुळेकर हे सुद्धा पळून गेले होते. सध्या ते फरारी आहेत की अटकेत याची माहिती उपलब्ध नाही. पण त्या कारवाईनंतर मैत्रेय कंपनीनं राज्यासह देशभरातील सुमारे वीस लाख ठेवीदारांची दोन हजार शंभर कोटींची फसवणूक केली आहे असं तपासात समोर आलं आणि एका मोठ्या घोटाळ्याचा पर्दाफाश झाला. पण तो आकडा यापेक्षाही मोठा होता हे नंतर उघड झालं.
हा, पण त्यावेळी अटकेनंतर आजारपणाची कारणं सांगून दोन ते तीन वेळा वर्षा यांनी जामिनासाठी अर्ज केला होता. पण चौकशी पूर्ण होईपर्यंत त्यांना जामीन देऊ नका अशी भूमिका सरकारी वकील ॲडव्होकेट पंकज चंद्रकोर यांनी घेतली होती. दरम्यान सध्या वर्षा कुठं आहेत, त्यांना शिक्षा झाली आहे की नाही याची माहिती मिळू शकली नाही. आता राहिला प्रश्न त्या मैत्रेय घोटाळ्यात ज्या लोकांचे पैसे बुडाले ते त्यांना परत मिळाले का, आणि नसतील मिळाले तर ते कधी मिळणार? तर ऐका, नुकतंच कंपनी कशा प्रकारे रक्कम भरणार याबाबत ॲक्शन प्लॅन सादर करण्याचे आदेश न्यायालयानं त्यावेळी दिले होते. मैत्रेय कंपनीनं विकत घेतलेल्या जमिनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत लिलाव करून रक्कम ठेवीदारांना परत करण्यासाठी एस्क्रो खात्यात रक्कम जमा करण्यासाठी प्रस्ताव कंपनीनं सादर केला. दरम्यान ज्यांची फसवणूक झाली त्या सर्व ठेवीदारांच्या रकमा परत देण्यासाठी कंपनीनं प्रतिज्ञापत्र द्यावं असा युक्तिवाद ॲडव्होकेट पंकज चंद्रकोर यांनी त्यावेळी केला होता. त्यामुळे ठेवीदारांच्या ठेवी परत देण्यासाठी कंपनी बांधील राहील असं त्यांनी सांगितलं होतं. पुढे ते प्रतिज्ञापत्र कंपनीकडून न्यायालयात सादर करण्यात आलं. दरम्यान आता मागच्या महिन्यात म्हणजेच तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्यात हिवाळी अधिवेशन झालं. त्यावेळी धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी त्या पत्राची आठवण करून दिली. आमदार कुणाल पाटील यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यासह राज्यातील मैत्रेय ठेवीदारांच्या झालेल्या फसवणुकीचा मुद्दा उपस्थित केला. त्यावेळी बोलताना आमदार कुणाल पाटील यांनी सांगितलं की मैत्रेय ग्रुप ऑफ कंपनीनं राज्यातील सुमारे दोन कोटी सोळा लक्ष नागरिकांचे एकूण सव्वीसशे कोटी रुपये बुडवले आहेत. सदर कंपनी सन दोन हजार नऊ पासून मैत्रेय गुंतवणूकदारांचे पैसे परत करण्यास टाळाटाळ करीत आहे. तसंच या कंपनीची कार्यालयही बंद झाली आहेत. माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ पी क्रमांक तेराशे एकसष्ट अठरा दिनांक आठ एप्रिल दोन हजार एकोणीस अन्वये एम पी आय डी कायद्यानुसार ठेवीदारांना राज्य शासनाकडून परताव्याची रक्कम वितरित करण्यासाठी शासनाने समिती गठीत केली आहे. त्यामुळे सदर समितीला राज्य सरकारनं ठेवीदारांचे पैसे परत करण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी आमदार कुणाल पाटील यांनी केली. दरम्यान आमदार पाटील यांनी मैत्रेय ठेवीदारांचा जिव्हाळ्याचा प्रश्न उपस्थित केल्याबद्दल असंख्य ठेवीदारांनी समाधान व्यक्त करून त्यांचे आभार मानले. म्हणजे अद्याप मैत्रेय घोटाळ्यातील लोकांना त्यांचे पैसे परत मिळाले नाहीत. मागे दोन हजार अठरा रोजी नाशिकमध्ये दीड कोटी रुपयांचं वाटप करण्यात आल्याची न्यूज आली होती. त्यानंतर सदर प्रकरणातील फसवणूक झालेल्या जिल्ह्यातील गुंतवणूकदारांना मुंबई आर्थिक गुन्हे शाखेच्या कार्यालयात आपली गुंतवणूक ठेवीची रक्कम दिली जाणार आहे असं सांगण्यात आलं होतं. पण अजूनही गुंतवणूकदारांना रक्कम मिळाली नसल्यामुळं ठेवीदारांमध्ये संभ्रमावस्था आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील वर्डी येथील सोळा ठेवीदारांनी तर दोन हजार वीस साली कोरोना काळात थेट पंतप्रधान मोदी, केंद्रीय गृहसचिव, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे ईमेलद्वारे तक्रार केली होती. त्यावर केंद्रातून संबंधित प्रकरणाची चौकशी व्हावी असे आदेश मिळाले होते. आता आमदार कुणाल पाटील यांनी थेट विधानसभेत प्रश्न मांडल्यामुळं लवकरच गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळतील अशी आशा निर्माण झाली आहे.
बाकी तुमचे किंवा तुमच्या ओळखीतल्या कोणाचे मैत्रेमध्ये पैसे गुंतलेत का आणि त्याची रिटर्न प्रोसेस नेमकी कुठवर आली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.